नमस्कार. नवीन शैक्षणिक धोरण 2020 FYBA Geography VSC subject Tools and Techniques of Special Analysis, क्षेत्रीय विश्लेषणाची साधने आणि तंत्रे. यामध्ये प्रक्षेपणाची संकल्पना समजून घेण्यापूर्वी आपण एक उदाहरण लक्षात घेऊया. एखादा रबरी बॉल घेतला, त्याचा पृष्ठभाग वक्राकार आहे, तो आपल्याला आपल्या सपाट करायचा आहे. जर आपला हा बॉल मध्यभागी कापला तर त्याचे दोन समान अर्धगोल होतील, पण ते सपाट नाहीत. ते सपाट करण्यासाठी आपण बसच्या टायरच्या खाली ठेवले तर ते सपाट होतील, पण त्यांचा पृष्ठभाग ताणला जाईल. याचप्रमाणे पृथ्वीगोलावरील भूभागांचे, जलभागांचे गुणधर्म, आकार, क्षेत्रफळ व दिशा हे सर्वच आपण बदलू शकणार नाही. आधीच्या उदाहरणात बॉल ताणला जाणे आणि फाटणे असे दोन पर्याय आपल्या समोर आहेत. त्यातून आपल्याला निवड करायची आहे. एक, ताणला जाणार नाही असे स्वीकारले तर बॉल फाटणार नाही आणि फाटले स्वीकारले तर बॉल ताणला जाणार नाही. कोणत्याही परिस्थितीत न ताणला जाता का न फाटता बॉल सपाट होणार नाही असे आपण लक्षात घेतले पाहिजे. आता हेच उदाहरण, ही संकल्पना, यामध्ये एक आपण उपक्रम करूया. एक स्माइली चेंडू घ्या, ब्लेडने तो मधोमध कापा. एक अर्धगोल मार्करच्या साहाय्याने विविध आकाराच्या देशांच्या सीमा त्याच्यावर काढा. त्यानंतर अर्धगोल जमिनीवर ठेवून पारदर्शक काचेवर त्याच्यावर पारदर्शक काच ठेवा व त्यावर दाब द्या. तुम्ही बॉलवर काढलेला आकार कसा बदलत जातो ते पारदर्शक काचेतून तुम्हाला दिसू शकेल. या ठिकाणी उदाहरण आपण पाहूया. एक काय घेतलेलं या ठिकाणी मी, तर एक स्माइली चेंडू घेतलेला आहे. या ठिकाणी हा स्माइली चेंडू आहे. इथे त्याचे ब्लेडने दोन भाग केलेले आहेत, एक आणि दोन. त्याच्यानंतर हे दोन भाग, हा एक भाग झाला आणि हा एक भाग तो कापलेला आहे. आता त्याच्यावरती अक्षरवृत्त रेखावृत्त काढलेत आणि तो कापला होता. आता काय केलं, तो एका टेबलवर ठेवलेला आहे. इथे या टेबलवर तो चेंडू ठेवलाय, त्याच्यावर काच ठेवले आणि हाताने त्यावर दाब दिलेला आहे. हा एक उपक्रम आपण करून बघू शकतो. मग यावर आपल्या सहज लक्षात येईल की जे प्रक्षेपण आहे ती संकल्पना आपल्या सहज लक्षात येईल. तर पृष्ठभागाचे प्रकार, टाइप्स ऑफ सरफेस. प्रक्षेपणाची संकल्पना समजून घेण्यापूर्वी पृष्ठभागाचे चार प्रकार समजून घेणे महत्वाचे आहे. 1. सपाट किंवा विकसित पृष्ठभाग. 2. दंडाकृती किंवा विकसनशील पृष्ठभाग. 3. शंक्वाकृती किंवा विकसनशील पृष्ठभाग. 4. पृथ्वीगोल अविकसित पृष्ठभाग. आता 1. सपाट किंवा विकसित पृष्ठभाग, डेव्हलप सरफेस. सपाट पृष्ठभागावर सपाट कागदावर आपण कितीही दाब दिला तरी त्याचा आकार बदलत नाही, त्यामुळे सपाट पृष्ठभागाला विकसित पृष्ठभागाचे संबोधले जाते. 2. दंडाकृती किंवा विकसनशील पृष्ठभाग, डेव्हलप सरफेस. दंडाकृती पृष्ठभागावर आपण दाब दिला तर त्याचा आकार बदलतो, त्यामुळे तो विकसित पृष्ठभाग नाही, पण आपण हा पृष्ठभाग सहजतेने सपाट किंवा विकसित करू शकतो. दंडाकृती आकार उभा करून उघडला तर तो समोरून फोल्ड होऊ शकतो व त्यामुळे हा विकसनशील पृष्ठभाग मानला जातो. आता या ठिकाणी आपण बघितलं की एक कागद घेतला, त्या कागद त्याची उभी नळी केली तर दंडाकृती झाला, त्याला मधनं काप दिला आणि मग त्याला आपण किंवा दंडाकृती हा कागदाचा नळी घेतली ती मध्ये कापली की तो सपाट होतो, म्हणजेच हाच दंडाकृती किंवा विकसनशील पृष्ठभाग म्हणून ओळखला जातो. तिसरा भाग असा आहे की शंकाकृती विकसनशील पृष्ठभाग. दंडाकृतीप्रमाणे शंक्वाकृती पृष्ठभाग हा विकसित नसतो, पण तो सहज विकसित करता येतो, त्याला कापून, यामुळे त्याला विकसनशील पृष्ठभाग असे संबोधले जाते. आता या ठिकाणी एक कागदाचा शंकू घेतला, म्हणजे आपण बहुतेक करून फरसाण किंवा चणे फुटाणे बांधायला कागदाचा जो शंकू असतो तसा घेतला, त्याला मधनं कापला तर त्याचा जो सपाट पृष्ठभाग होतो त्याला शंक्वाकृती विकसनशील पृष्ठभाग असे आपण म्हणतो. तर चौथा जो भाग आहे अविकसित पृष्ठभाग. पृथ्वी गोलाचा आकार हा गोळ्याप्रमाणे असतो, असा आकार स्पष्ट नसतो व पृथ्वी गोल सपाट करणे ही सहज शक्य नसते, त्यामुळे पृथ्वी गोलाचा पृष्ठभाग हा अविकसित पृष्ठभाग आहे असे मानले जाते. आता ह्या पृथ्वी गोल आहे आणि त्याच्यावरती हा जो भाग आहे त्याला अविकसित पृष्ठभाग, याच्यावर अक्षरवृत्त रेखावृत्ताची जाळी ही तयार केलेली पाहावयास मिळते. धन्यवाद.